तर मावळ पूल दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सर्व जुन्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिल्यात. मुख्य सचिव Sujata Saunik यांना याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. मावळमधील घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे. यामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले 38 लोकांना सुरक्षित बाहेर काढले. NDRF team, local rescue team त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. 2 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. 6 लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडलेत, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते.